सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. वळसंग–गाणगापूर पदयात्रेत सर्वांची आजी म्हणून ओळखली जाणाऱ्या सिद्धिनिंगव्वा माळींची सेवा परंपरा कायम. वळसंग ते गाणगापूर पदयात्रा म्हटले की भाविकांना ऊर्जा देणारा एक प्रमुख आधार म्हणजे सिद्धिनिंगव्वा म्हणजे सिद्धव्वा ईश्वरप्पा माळी, वय सत्तर, मूळ राहणार चिक्कबेनूर, ता इंडी, जिल्हा विजापूर. तब्बल तीस वर्षांपासून ही ज्येष्ठ माता अखंडपणे पदयात्रेतील सर्व भाविकांना चहा नाश्त्याची सेवा देत आहेत. यावर्षीही पदयात्रेचा ताफा आपल्या घराजवळ दाखल होताच पदयात्रेतील भाविकांसाठी त्यांच्या हस्ते उकळलेल्या चहाचा सुवास परिसरभर पसरला. स्वतःच्या हाताने चुली पेटवून कोणताही विश्रांतीचा वेळ न घेता शेकडो भाविकांसाठी चहा तयार करणारी ही सेवा आजींचे समर्पण दाखवते. पदयात्रेतील अनेक भाविकांचे म्हणणे आहे की सिद्धिवा आजींच्या चहा नाश्त्याशिवाय आमची यात्रा पूर्णच होत नाही. त्यांचा चहा म्हणजे आशीर्वादाचे पेय. वयाच्या सत्तर वर्षांवरही न थकता सेवा देणाऱ्या सिद्धिनिंगव्वा माळी आजी भाविकांशी प्रेमाने बोलत चहा देताना प्रत्येक यात्रेकरूच्या समाधानासाठी कटिबद्ध असतात. भाविकांमध्ये सेवा हीच पूजा या त्यांच्या भूमिकेची खूपच चर्चा असून त्यांच्या निस्वार्थ सेवेमुळे त्या सर्वांच्या सिद्धिवा आजी म्हणून प्रसिद्ध झाल्या आहेत. पदयात्रेतील सेवेसाठी सिद्धिवा आजींना सर्व स्तरातून कौतुकाची दाद मिळत असून त्यांच्या अशा अथक सेवेमुळे वळसंग–गाणगापूर पदयात्रेची सामाजिक आणि आध्यात्मिक परंपरा अधिक भक्कम होत आहे. यावेळी पदयात्रेतील भाविक चहाचा आस्वाद घेताना भाविक भक्तासमवेत आजी. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.